म्हणे दुनिया सुधारली, लोकांनी फार मोठी प्रगती केली, पण खऱ्या अर्थानं लोकांनी आपली शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या अधोगती केली. लोक आपली ग्रामीण जीवनशैली, आपली ग्रामीण जीवन संस्कृती, देशी गोवंश, सेंद्रिय शेती याला विसरू लागली. पाश्चात्य संस्कृतीचं लोक अनुकरण करू लागली. यातून अनेक लोकांना रोग उद्भवू लागले. अनेक लोक रोगांनी, मानसिक असो शारीरिक असो, रोगांनी ग्रस्त होऊ लागले. यातून एकच पर्याय बाहेर पडायचा असेल तर आपली ग्रामीण जीवनशैली, आपली पूर्वीपासून आलेली चालत आलेली संस्कृती, देशी गोवंश, सेंद्रिय शेती याचं जतन केलं पाहिजे मित्रांनो. तरच येणारी पिढी, येणारी आपली मुलं बाळं सुजलम सुफलम राहतील, नाहीतर आपली मुलं आणि येणारी संस्कृती पिढी काळाच्या ओघामध्ये निघून जाईल मित्रांनो. याला एकच पर्याय, देशी गोवंश आणि ग्रामीण जीवनशैली.